येत्या आठ डिसेंबर रोजी होणाऱ्या मराठी भाषिकांच्या महामेळाव्यासाठी परवानगी मिळावी आणि शहरात कन्नड संघटकांकडून सुरू असलेल्या दादागिरीवर लगाम घालावा या मागण्यांसाठी मंगळवारी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. काही कन्नड संघटकांचे कार्यकर्ते मराठी व्यापाऱ्यांवर दबाव टाकत आहेत. मराठी व इंग्रजी फलक हटवण्यास भाग पाडत आहेत. दगडफेक व दहशतीचे प्रकार सुरू आहेत. पोलिसांनी वेळीच कारवाई न केल्यास परिस्थिती बिघडेल आणि त्याची जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील, असा इशारा माजी आमदार मनोहर किणेकर यांनी यावेळी दिला.
आठ डिसेंबरला कर्नाटकाचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये होणार आहे. ज्या ज्या वेळेला दोन हजार सहापासून कर्नाटकाचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये होते, त्या त्यावेळेला महाराष्ट्र एकीकरण समिती हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महामेळावा भरवून आपला मराठी माणसांचा विरोध त्यांना दर्शवतात. त्याप्रमाणे याही वर्षी आठ डिसेंबरला महामेळावा घेण्याच्या संदर्भात आम्ही परमिशनसाठी पोलीस कमिशनर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही चार जागा मागितलेल्या आहेत. एक संभाजी चौक, दोन सरदार हायस्कूल ग्राउंड, तीन संभाजी उद्यान, आणखी चार मला वाटते व्हॅक्सिन डेपो. अशा प्रकारे चारही ठिकाणी परमिशन त्याच्यापैकी कुठल्याही ठिकाणी द्यावं अशा प्रकारची त्यांना विनंती केलेली आहे. एक मात्र आहे, त्यांनी मला वाटतं सात डिसेंबरपर्यंत आपल्याला काही कळवणार नाहीत नेहमीप्रमाणे. पण आजपर्यंतचा अनुभव आहे, अधिवेशन असलेल्या आदल्या रात्री किंवा आदल्या दिवशी ते आम्हाला कळवतात आणि त्याप्रमाणे त्यांनी काहीही कंडिशन घालून दिले परमिशन ठीक आहे, न दिले तरीसुद्धा आम्ही हा मेळावा करणारच आणि आमचा विरोध हा नोंदवणारच. कारण महामेळावा घेणं हे आमचं कर्तव्य आहे. कारण बेळगावमध्ये अधिवेशन घ्यायची काही गरज नाही आहे. कारण दोन हजार चार साली सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर दोन हजार सहा साली त्यांनी हे सुरू केलेलं आहे. आणि अशा प्रकारे एखाद्या गावाबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये दावा असताना अशा प्रकारच्या गोष्टी बदल करणं त्या गावाच्या बाबतीत किंवा हे करणं हे चुकीचं आहे. आणि त्या दृष्टीनं खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारने याला तीव्र ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं, पण महाराष्ट्र सरकार शांत आहे म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही हा विरोध नोंदवणारच आणि त्याप्रमाणे आठ डिसेंबरला आम्ही महामेळावा करणार हे त्यांना इंटिमेशन दिलेलं आहे, परवानगी मागितलेली आहे. त्याचबरोबर गेले दोन तीन महिने बेळगावमधलं वातावरण कन्नड रक्षक वेदिकेचे कार्यकर्ते हे बोर्ड कानडी करा, संपूर्ण बोर्ड कानडीमध्ये लिहा, अशा प्रकारच्या काही गोष्टी करायला लागले. पण कायद्याप्रमाणे म्हटला तर साठ टक्के भाषेत कन्नडा आणि उरलेल्या चाळीस टक्केमध्ये इंग्लिश आणि मराठी लिहायला पाहिजे. आणि तरीसुद्धा ही अथॉरिटी कुणाला आहे, लेबर ऑफिसर किंवा कॉर्पोरेशन यांना असेल, ह्या कन्नड रक्षक वेदिकेना हा वेदिकेच्या म म कार्यकर्त्यांना हे अधिकार कोण दिले ही सुद्धा विचारणा झाली. कारण बऱ्याच वेळेला पोलिसांच्या उपस्थितीतच त्यांनी धांगडधिंगाणा घालत असतात. परवाच तुम्ही पाहिला असणार, तुमच्या सोशल मीडियावर आम्ही बघितलं की कल्याणी स्वीटमार्ट जे आहे कॅम्पमधलं, त्या ठिकाणी अशाच प्रकारचा धांगडधिंगाणा घालण्यात आला. त्यामुळं आपण सर्वजण या अशा प्रकारच्या गोष्टीला विरोध करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. जर पोलीस डिपार्टमेंट हे थांबवत नसेल तर आम्ही ते थांबवू आणि त्या दृष्टीने आमच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं, एका क्षणात ते थांबवू शकतात, परंतु त्यानंतर जे लॉ अँड ऑर्डरचे प्रॉब्लेम क्रिएट होतील त्याची जबाबदारी प्रशासनावर होईल, तेव्हा पोलिसांनी वेळीच थांबवावं अशा प्रकारचं निवेदनसुद्धा आम्ही दिलेलं आहे.
राज्यातील अधिवेशनाला प्रत्युत्तर म्हणून आठ डिसेंबर रोजी धर्मवीर संभाजी चौक येथे महामेळावा आयोजित करण्यात येणार आहे. या मेळाव्यासाठी अधिकृत परवानगीही मागण्यात आली आहे. मराठी माणसाचा महामेळावा होणारच असा ठाम पवित्रा घेत जागृती अभियान गावागावात राबवण्यात येणार असल्याचे आर एम चौगले यांनी सांगितले.
आठ डिसेंबरला होणाऱ्या अधिवेशनाला विरोध म्हणून आम्ही मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीनं पुकारलेल्या आठ डिसेंबरच्या महामेळाव्याच्या बाबतीत या ठिकाणी आपण कम पोलीस कमिशनरला ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला शेवटच्या अखेरीस ते आम्हाला परमिशन देतात. मग त्याच्या आधी आपण गावोगावी ह्या तालुक्यामध्ये मीडियाच्या मार्फत गावोगावी कार्यकर्त्यांना भेटून हा महामेळाव्याची आम्ही जागृती करणार आहोत. आणि हा महामेळावा जेव्हा दोन हजार चारला आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये आपली केस दाखल केली त्यावेळेला यांनी दुसऱ्याच वर्षी म्हणजे दोन हजार सहाला हा ह्या ठिकाणी अधिवेशन करण्याचा घाट त्यांनी ह्या ठिकाणी बेळगावमध्ये घातलेला आहे. जेव्हा कोर्टामध्ये आपली ही केस असताना अशा ठिकाणी अधिवेशन घेणं हे चुकीचं आहे हे सरकारला सुद्धा माहीत असून इथल्या मराठी बांधवाला त्यांनी डिवचण्याचा प्रयत्न करतात. अधिवेशन ह्या ठिकाणी कदापि होणार व्हायला देणार नाही. महामेळाव्याच्या माध्यमातून त्यांना आम्ही प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न यावेळेला सुद्धा करणार आहोत.
गावागावामध्ये भेटू कसे?
गावागावामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये प्रा ग्रामपंचायतच्या माध्यमातून तिथले ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी समितीचे नेते मंडळी आपापल्या परीनं त्या ठिकाणी ही जागृती करणार आहेत. आतापर्यंतच्या पेक्षाही अतिशय मोठ्या संख्येनं हा महामेळावा आपण या ठिकाणी करून कर्नाटक सरकारचा या ठिकाणी तीव्र निषेध आपण ह्या ठिकाणी करणार आहोत. आपण येणाऱ्या ह्या आठ डिसेंबरच्या अधिवेशनाला कडाडून विरोध करण्यासाठी सर्व तालुक्यातील आपल्या मराठी समाजाच्या बांधवांनी, युवा भगिनींनी या ठिकाणी अतिशय जोमानं भाग घेऊन ह्या अधिवेशनाला आपण विरोध करूया आणि सर्वांनी याच्यासाठी जागृती करण्या करण्यासाठी सुरुवात करावी अशी मी आमच्या तालुक्यातील सर्व समस्त मराठी बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो. असं नाही, आम्ही मागच्या वेळेला धर्मवीर संभाजी चौकामध्ये त्या ठिकाणी महामेळावा घ्यायचं ठरवलं होतं, पण जेव्हा नेते मंडळी सुरुवातीला आम्ही जेव्हा एंट्री मारत होतो त्याच वेळेला या पोलीस डिपार्टमेंटनं आम्हाला अटक केली आणि हा प्रसार त्यांनी मीडियावरती केला. त्यामुळे लोक त्या ठिकाणी सर्कलमध्ये आलेल्या लोकांना त्यांनी हाकलून घालायचा प्रयत्न केला. संख्या ही कधीच कमी होणार नाही. परवा तुम्ही पाहिला एक नोव्हेंबर आम्ही काळा दिवस ज्या ठिकाणी आपण केला त्या काळ्या दिवसाला तुम्ही आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्या ह्या ह्या वेळेला होती आणि त्यासाठी ह्या महा अधिवेशन आता महाअधिवेशनाला विरोध म्हणून या महामेळाव्याला तशाच पटीनं लोक ह्या ठिकाणी येऊन आपला विरोध दर्शवणार आहेत.
यावेळी म ए समिती नेते प्रकाश मरगाळे, रणजित चव्हाण पाटील, मालोजीराव अष्टेकर, अनिल पाटील, समितीचे अन्य पदाधिकारी व कार्यकारी उपस्थित होते.